तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर मी रुपाली शिंदे तुमचं खूप सारं स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर मी तुम्हाला आज एक गोष्ट सांगणार आहे. तर माझ्या स्वप्नात आलेलं, म्हणजे खूप दिवस झाले बरं का, कारण मी व्हिडिओ पण नाही काढत, पण मला स्वप्नात आलेलं की तुळस दारात लावावी असं स्वप्न पडलं होतं मला. म्हणजे नाही का, मी म्हणायचे अरे असं का दाखवते नाही का, कारण एके दिवशी तुळस समोरच्या मावशी होत्या ना, त्यांनी दिलं तर मला एक रोप, पण ते जाळलं माझ्याकडनं, म्हणजे माती कमी पडली, त्याचं जी आधीच कुंडी होती ना ती कमी पडली साईज. तर त्याच्यामुळं मला लय दिवसापूर्वी स्वप्न पडलं, पण तुळस आणून आत्ता म्हणजे 15 दिवस तरी झाले असतील. पण आज मी काय केलं, त्याला माती आणली एक्स्ट्राची, तर आता त्याच्यात मी लावलंय बरं का, तर लावलंय तुळस. माती आणली होती लय मोठी, 20 रुपयाची आणली होती, आधी लावली होती, पण ते काय झालं, कुंडी मोठी झाली आणि तर त्याच्यामुळे तुळस ना अशी झोपल्यासारखी वाटत होती. तर आता माती आणून एकदम व्यवस्थित लेवल केली. अजून थोडीशी आणली पाहिजे, अजून एखादी किलो आणून म्हणजे कसं अजून भारी वाटत. आता गुलाबाचे त्याचे रोप आणते. अय्यो पाऊस येतोय मुंबईला, लय भयंकर पाऊस आहे. मला काही प्रिशा मोबाईल देत नव्हती व्हिडिओ काढायला, बळजबरी घेतला. प्रिशा लिपस्टिक तोडू नको, तोडू नको, घेणं नाही होत, नीट लाव लाव, असं गोल गोल कर, बंद कर बंद कर, खाली कर, हा तसं कर, तोडू नको. तर चला आता मी तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा सांगणार आहे बरं का. म्हणजे प्रत्येक महिलांच्या आयुष्यात म्हणा घडलेला असेल किंवा आता सध्या ज्या म्हणजे महिला आहेत, ज्या सुना आहेत, बायको आहे किंवा मुलगी आहे, म्हणजे प्रत्येकाच्या आता कसं लग्नाच्या आधी आपण आईवडिलांवरती अवलंबून असतो, कारण त्यावेळेस आपण कॉलेजला वगैरे जात असतो ना, त्यावेळेस आपल्याला आईवडिलांच्याच जीवावरती राहावं लागतं, पैसे मागावं लागतात वगैरे वगैरे. काही कुठं काय जायचं म्हटलं पप्पा पैसे देणार, मम्मी पैसे देणार. तर लग्न झाल्यावरती नवले सॉरी बबडा शब्द निघाला, नवऱ्याकडं मागावं लागतात, नवऱ्याकडं, लग्न झाल्यावरती नवऱ्याकडं वगैरे. तर मग किस्सा आठवलाय मला, म्हणजे मला आज अनुभवला, आज थोडासा अनुभवला, तर मी त्याच्यावर विचार केला, म्हटलं हेच मागच्या वेळेसची घटना घडली, आजचा दिवस आहे, तर झालं ते मी आता सांगू शकत नाही, पण मला आठवलं, त्याच्यामुळं म्हटलं हा व्हिडिओ काढावा. तर लग्न झाल्यावरती नवऱ्यावरती, त्यावेळेस तर तुम्ही लग्न झाल्यावरती तुम्हाला तर माहिती ताई, आम्ही 1 रुपयाचं पण कमवत नव्हतं आणि आमच्याकडं पैसे येण्याचा मार्गच नव्हता. सगळं जे काय होतं एकत्र असल्यावरती किती, म्हणजे आता मुंबईसारख्या ठिकाणी राहायचं म्हटल्यानंतर 50-60 हजार रुपये महिन्याला जरी असले तरी कमीच पडतात, कारण 15-16 हजार रुपये नुसते भाड्यातच जातात. पहिले तर तुम्हाला माहिती होतं 2 BHKमध्ये राहायचो, तर एवढं भाडं जायचं, रोजचं भाजीपाला, मुलांचं खर्च, दुखणं पाणी, भाजीपाला रोजचा, लाईट बिल, लय म्हणजे भरपूर खर्च असायचा. आणि त्या म्हणजे एकत्र फॅमिली असायची ना.
दोघी जावा त्यात, म्हणजे सासू प्रीती तर नव्हतीच तेव्हा, त्यावेळेस नव्हतीच. तर कोणती गोष्ट मागायची म्हटली ना, म्हणजे काही पण मागायचं म्हटलं तर नवऱ्यापुढं हात पसरा, सासूबाई पुढं हात पसरा, पैसे द्या ना, आम्हाला जायचं ह्या ह्या ठिकाणी. तर तुम्ही ना कर्म चांगले ठेवा. जे जे तुम्हाला आत्ता म्हणजे तुम्हाला सांगते बरं का, आपण जे भोगलेलं असतं ना मागच्या वेळेस, म्हणजे काही पण असो XYZ, घरच्यांनी कसं हा सर्व्हिसवाला नवरा करून दिलाय, काहीच कमी नाही पडणार, काहीच नाही, जे म्हणून ते असं असणार. घरच्यांनी कसं कारण त्यांनी अनुभवलेलं असतं. जर आता तुम्हाला तर माहिती आहे, मम्मी कामाला जाती, पप्पा प्रायव्हेट कंपनीमध्येच होते कामाला, पण त्यांनी जे मम्मीने जे भोगलं ते मुलीच्या वाट्याला येऊ नये म्हणून कसं लग्न लावताना एखादा सर्व्हिसवाला म्हणा किंवा तो जास्त पैसे कमवणार आहे, तर अशा हातात आपल्या मुलीला द्यावं. मग तसंच माझ्या बाबतीत झालं, मला सर्व्हिसवाला नवरा बघून दिला की हिला कोणत्याच गोष्टीत कमी पडलं नाही, जे म्हणत ते पाहिजे. म्हणजे जे म्हणत तरी काय असतं आपल्याला बायकांचं काय असतं, ड्रेस म्हणा किंवा काही मॅक्सी असती ती मॅक्सी कसं 5-6 महिन्याला आपण वापरून वापरून 5 महिने तरी टिकते मॅक्सी. तर काही पण गोष्टी XYZ काय नाही लागत आपल्याला, तर त्या हाऊस मोस पूर्ण करावं अशी अपेक्षा करून घरचे एक सर्व्हिसवाला नवरा म्हणून मुलीचं लग्न करून देते. पण कसं असतं, मग सर्व्हिसला नवरा आहे, पण कसं असतं, एवढी जबाबदारी घरचे, एकत्र फॅमिली, भाडं तोडं करून, आणि पहिले कसं पगार पण एवढी नव्हता, एकत्र होतं तेव्हा कसं, नंतर वाढत वाढत जातो, एका खटी काय एवढा पगार पण येत नाही माणसाला, त्यात कर्ज काढलेलं असतं काही कारणाने, तर एवढे हातात पगार येत नाही. तर प्रत्येक वेळेस म्हणजे नाही का एक प्रकारे पसरायचे हात पसरायची बारी यायची की आम्हाला तसंच. असं नाही की माझ्या बाबतीत, ताईंच्या बाबतीत पण तसंच झालं होतं. प्रत्येक वेळेस म्हणजे हा मला आज आठवलं बरं का, तो दिवस आठवला मला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढते मी. पण खरंच कोणी पण असो, जे मागच्या वेळेस ज्यांनी भोगले ते खरंच आपण कर्म चांगले करत राहिले ना, देव आपल्याला कोणत्या पण मार्गाने पैसे कमवण्याची संधी देतो. खरंच आहे, मी आता देवापुढं बसले, हे खरंच आहे, कारण ज्यांनी अनुभवले ना पण ते कोणत्या मार्गाने पैसे, तसंच आमचं झालं. म्हणजे आम्ही एवढी परिस्थिती काढली. आता तुम्हाला जर सांगायचं म्हटलं, आता ते हाईड आहे, लपवलेलं आहे तेच बरं आहे, पण सांगितलं ना खरंच मला असं वाटतं सांगावं, खरंच सांगावं, जे आम्ही अनुभवलं ना ते खरंच सांगावं. आता प्रत्येक महिला त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करेल. जसं आम्ही अनुभवलंय, ताईने म्हणा, प्रीती पण अनुभवती, ती तर सध्या अजून पण अनुभवती प्रीतीचं. पण आता कसं आम्ही वेगळं झाल्यापासून जरा आलंय हातात थोडंसं, पण एकत्र होतं त्यावेळेस खूप भरपूर कठीण परिस्थितीतून आम्ही गेलेलो आहे, ताई म्हणा, मी म्हणा. कारण खर्च भरपूर असायचा, एकत्र फॅमिली म्हटल्यावरती खर्च भरपूर असायचा. तर त्यावेळेस प्रत्येक गोष्टीला नवऱ्यापुढं आम्ही त्यावेळेस मी टाकलाय भात, ते छोट्या कुकरमध्ये लगेच असं फेकून येतो टाकलं. अरे रे रे रे, काय करावं की नाही असं होतं गड्या.
सगळं लगेच उतू जाते. लय अवघड आहे कुकरचं, जाळ नाही यायला लागलंय. तर मी म्हटलं सांगत राहावं, कारण गेले होतो. प्रांजल गेली शाळेत. आता वाजलेत 2:30, पाऊस येतोय बाहेर. तर असं व्हायचं तुमच्या बाबतीत, असं व्हायचं का? तर मी आता थोडं थोडं सांगत राहीन आम्ही कसं काय काय हे करून आम्ही ताईंना आम्ही काय काय केलं. ताईंचं नाही सांगणार, पण मी माझं सांगत राहीन. मग त्यात थोडंसं ताईंचं पण सांगत राहीन, कसं काय आम्ही ॲडजस्ट केलं. एकत्र फॅमिली म्हटल्यावरती किती काय काय सहन केलं. होतोय भात. काय ग, ही ना पोरगी मला अजिबात मोबाईल देत नाही बरं का व्हिडिओ काढायला, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ वगैरे पण येत नाही तेवढे, कारण तर काही असं बसतंय. होय ग, का ग नाही देत मला मोबाईल व्हिडिओ काढायला? तिला रिक्वेस्ट केली, प्रिशा मला मोबाईल दे ग प्लीज ग, मला मोबाईल दे ग, तेव्हा तिने तो मोबाईल दिला आहे का नाही? हा, का असं करते मग, मला मोबाईल देत नाही? देशील तू? देशील ना? हा मम्मा. <laughs> कसं हसते बघा लबाड. दीदी कुठं गेली दीदी? तर चला, मला तो आज आठवलं, तर चला जाऊ द्या, बाय बाय, भेटूया आता. व्हिडिओ पोस्ट करत राहील सारखे सारखे, कारण की सध्या तर ब्रेकच घेतलाय मी. मा मा Bye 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 मावशांनो. मावशी बोल, मावशी, मावशी. <laughs> तिला मावशी अजून काही माहितीच नाही मावशी म्हणजे, कारण तिला मावशीच नाही सख्खी. पण माझ्या हे मावस बहिणी आहेत, मला मावस बहीण आहे एकच आहे, ती पण देवाण दिलेली. पण तिला पण ऐकायला येत नाही. ती माझे व्हिडिओ बघत असते, तिच्या पोरी बघत असतात माझे व्हिडिओ, तिला नाही येत ऐकायला. तर चला बाय बाय, चाललंय गड्या उतू आता, लय उतू जाते. Bye bye.